नमस्कार, कसे आहात सर्वजण? तर सर्व गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज आपण अगदी दुकानामध्ये जशी मूग डाळ अगदी कुरकुरीत अशी भेटते, तर अगदी तीच कुरकुरीत मूग डाळ आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तर चला मग उशीर न करता रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी ही मूग डाळ घेतलेली आहे आणि ही मूग डाळ घरचीच आहे, मी घरीच म्हणजे केलेली आहे. तर गावरान मुगाची डाळ आहे, तर ती दिसायला थोडीशी छोटी दिसते. जर तुमच्याकडे दुकानची मूग डाळ असेल तर तुम्ही दुकानची डाळ वापरू शकतात मूग डाळ बनवण्यासाठी. म्हणजे कसं ती थोडी अशी मोठी डाळ असते. तर ही माझ्याकडे कसं घरची डाळ आहे म्हणून मी काही दुकानातली नाही आणली, तर मी तुम्हाला घरच्याच मूग डाळीची अगदी खमंग आणि कुरकुरीत अशी अगदी दुकानात जशी भेटते तर तशीच आपण म्हणजे घरच्या घरी बनवणार आहोत. तर आता ही मूग डाळ जी आहे ती आपल्याला जवळपास 3 ते 4 पाण्याने मी धुवून घेणार आहे, कारण कसं आता ही घरी बनवल्यामुळे घरी जात्यावर केलेली डाळ आहे ही, तर त्या डाळीत थोडं थोडं असं टरकल आहे एखादं एखादं. तर आता ती जवळपास 3 पाण्याने मी धुवून घेतली आणि त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी घातलं, जवळपास 4 वाट्या पाणी घातलं. आणि आता ही डाळ आपल्याला जवळपास 3 तास भिजवून घ्यायची आहे चांगली. तर पाहू शकतात बघा आता इथं 3 तास झालेलं आहे आणि वरचं जे थोडंफार टरकल होतं ते मी नितळून घेतलं, ते वरचं पाणी काढलं आणि ती डाळ पुन्हा परत बघा 2-3 पाण्याने परत धुवायची आहे. तर इथं एका चाळणीत घेतली मी, ही सोजीची चाळणी आहे आणि चाळणीत ती डाळ ओतून घेतली आणि नळाखाली परत धुवून घेतली 1-2 पाण्याने. आणि नितळण्यासाठी बघा ही जवळपास मी जवळपास 10 मिनिट ठेवली एका पात्रामध्ये. आणि आता ही डाळ आपल्याला काय करायचं आहे, टेबलवर मी इथं बघा एक सुती कापड आतरला आहे, सुती गमजा मोठा, आणि फॅन चालू केलेला आहे आणि हवेला आता आपल्याला ही डाळ चांगली अशी कोरडी पडेल अशी सुकवून घ्यायची आहे. फॅनच्या हवेलाच मी वाळू घातलेली आहे. तर आता ही काय करायचं, अशी सुती कपड्यावर अशी पातळ अशी वाळू घालायची आहे, हाताने अशी पसरवायची आहे आणि जवळपास ही आपल्याला 1-1.5 तास ही सुकवून घ्यायची. एकदम असं याला जो ओलसरपणा आहे तर तो सगळा असा म्हणजे गेला पाहिजे, अशी कोरडी झाली पाहिजे. हाताला अशी आपण हातात जर दाबून धरली तर असं म्हणजे चिटकली ना पाहिजे. तर अशी आपल्याला सुकवून घ्यायची आहे जवळपास 1-1.5 तास फॅनच्या हवेला. तर मी इथं बघा आता टेबलवरच मोठा गमजा असा हे केला, टाकला आणि त्याच्यावरच आता ही डाळ पसरून घेतली. तर तोपर्यंत जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि साईडची बेल आहे ते वाजवायला विसरू नका.
तर आता बघा इथं जवळपास 1-1.5 तास झालेला आहे. आता हातामध्ये थोडीशी डाळ घेऊन बघितली तर अजिबात ती चिटकत नाही, एकदम अशी कोरडी झालेली आहे ती डाळ, एकदम अशी कोरडी पडलेली आहे, सुकलेली आहे. तर आता बघा ते आपल्याला काय करायचे आहे, एका पात्रामध्ये भरायची आहे. तर ही आता आपल्याला तळण्यासाठी घ्यायची आहे लगेच. तर बघा ही छोटीशी मी नॉनस्टिकची कढई आणलेली आहे हे तडक्यासाठी याच्यासाठी. तर हे डीमार्टमधून मी छोटीशीच आणलेली आहे, तर मी तीच आणली आहे इथं. तर त्याच्यामध्ये मी ती मूग डाळ आता जी वाळवून घेतलेली आहे तर त्याच्यामध्ये काढून घेतली. आणि इकडं आता काय केलं, गॅस चालू करून कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तेल असं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. आणि ही डाळ आपल्याला तळताना गॅस अजिबात आपल्याला कमी करायचा नाही, गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आहे. आणि झाऱ्यामध्ये बघा इथं मी चाळणी घेतलेली आहे तळण्यासाठी. आणि ही जी चाळणी आहे ना याच्यामधून अजिबात खाली कसलीच डाळ वगैरे असं म्हणजे पडत नाही तेलामध्ये, किंवा पोहे तळायला पण ही चाळणी खूपच उपयोगी आहे. जर तुमच्याकडे नसेल तर ही अवश्य चाळणी घ्या, याच्यामध्ये पोहे पण असेच आपल्याला तळता येतात. आता मी बघा त्या चाळणीमध्ये थोडी थोडी डाळ घेतलेली आहे आणि तेलामध्ये ती चाळणी धरायची आणि असं हलवायची. तर ती एकदम अशी कुरकुरीत अशी कडक बनेपर्यंत आपल्याला तळायची आहे. आणि अधूनमधून असा झाऱ्या हलवायचा म्हणजे ती चाळणी हलवायची. तर पाहू शकतात बघा किती एकदम अशी कुरकुरीत अशी क्रिस्पी म्हणजे ही डाळ बनते आणि खूपच अशी खायला टेस्टी लागते. तर तुम्ही अशीच 2-3 वाटेची जर बनवून ठेवली तर अधूनमधून मुलं मोठी माणसं पण खूप आवडीने खातात. अशी खूपच टेस्टी अशी म्हणजे जसं की बाहेर आपण दुकानातून आणतो तर अगदी तीच चव लागते ह्या मूग डाळीला. फक्त हे आपल्याला काय करायचे आहे, कडक बनेपर्यंत अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. नाहीतर जर तुम्ही अशी कुरकुरीत अशी म्हणजे चांगली कडक जर नाही ना तळून घेतली तर मग त्याला असा कुरकुरीतपणा येणार नाही. नंतर जर तुम्ही बरणीत किंवा बंद डब्यात ठेवली तर ती नंतर काय होईल, अशी नरम पडेल. तर त्याच्यासाठी आपल्याला चांगली तळून घ्यायची आहे कडक होईपर्यंत आणि चांगलं त्यातलं तेल नितळून घ्यायचं. आता इथं छान अशी आपली डाळ तळलेली आहे. आणि इकडं काय केलं, किचन वाट्यावर आपल्याला एक पेपर घ्यायचा आहे आणि काय करायचं, पेपरवर ही डाळ आपण तळून घ्यायची आणि पेपरवर लगेच पसरून घ्यायची. म्हणजे त्याच्यामध्ये जे तेल आहे तर ते तेल त्या पेपरला लागलं जातं आणि ते डाळ जास्त तेलकट बनत नाही. तर आता ही राहिलेली जी डाळ आहे तर ती पण मी लगेच आता ही सगळी तळून घेते. आणि ही जी डाळ आहे तर पेपरवर काय करायचं, तळलेली चांगलं तेल नितळून घ्यायचं आणि पेपरवर अशी पसरून घ्यायची.
तर इथं बघा, आता आपली पूर्ण डाळ इथं तळून झालेली आहे आणि पेपरवर मी घेतलेली आहे. तर पाहू शकता, एकदम अशी कुरकुरीत अशी छान झालेली आहे तळून आणि थोडीशी गरम आहे तोपर्यंतच काय करायचं आहे, आपल्याला याला चवीपुरतं मीठ लावायचं आहे आणि हातावर अशी थोडीशी चोळायची, म्हणजे या पूर्ण मूगडाळीला आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे. आणि आता ही काय करायचे, असं मीठ लावून घेतलं, मिक्स करून घ्यायचं, पूर्ण डाळीला असं मीठ लावून घ्यायचं. आणि नंतर काय करायचं, एका बंद डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये तुम्ही ही डाळ ठेवू शकतात. मग जवळपास एक महिनाभर पण ही डाळ खायला खूपच अशी म्हणजे टेस्टी लागते, खराब होत नाही, काही नाही. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय सर्वांना.